मंडळी, तुम्ही हे कलेक्शन किंवा हे किंवा हे कलेक्शन कुठल्या कुठल्या एरियामध्ये तुम्ही सेल करू शकता, तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. तुम्हाला काय वाटलं मी गॅलरीत उभी? ऑफकोर्स गॅलरीमध्येच उभी आहे, पण याच्यात तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी इंटरेस्टिंग मी कलेक्शन दाखवणार आहे. जसं तुम्ही हे बघू शकता, वेस्टर्न वेअर मध्ये काही काही पॅटर्न सुंदर आणि छान छान लावलेला आहे. जर तुम्हाला हे सेल आउट करायचे असेल आपल्या स्पेसिफिक एरियामध्ये, तर त्याच्यासाठी जर तुम्हाला आयडिया हवी असेल ना, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागणार आहे. तर मंडळी, कसं असतं ना की आपण स्पेसिफिक एरियामध्ये जर आपण सेल केले हे प्रॉडक्ट, तर त्याच्यामध्ये हे कलेक्शन जास्त सेल आउट होत असतात. आपण हॉस्टेल एरिया एरिया असतो ना, म्हणजे ज्या ठिकाणी मुलींचं हॉस्टेल असेल ना, त्या ठिकाणी मोस्टली हे कलेक्शन जास्त सेल आउट असतं. कारण कारण महिलांना कॉलेज असो किंवा शाळा असो, तिथे रोज रोज आपल्याला नवीन नवीन टॉप लागत असतात. आणि स्पेसिफिक म्हणजे की आपण सिटीमध्ये कुठलं सेल करू शकतो किंवा आपण गावामध्ये कुठलं कलेक्शन सेल करू शकतो, ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. पुढचं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूपच सुंदर. याच्यावर जे आहे ना मॅचिंगमध्ये धाग्याचं काम केलेलं आहे, प्रॉपर मॅचिंग बटन्स आहेत. याच्यामध्ये तुम्हाला सर्व सायझेस मिळत असतात, तुम्हाला जशी डिमांड असेल त्या हिशोबाने. या ठिकाणी कसं असतं ना, स्पेसिफिक म्हणजे गावाकडे लोक पूर्ण शरीर झाकलेलं असतं, म्हणजे की मुलींना कसं असतं स्लीव्स पण त्यांना मोठे हवे असतात आणि टॉप जे असतं ते एकदम एवढं म्हणजे की कमरेपर्यंत हवं असतं. म्हणून त्या मुली कसं असतं एकदम कम्फर्ट स्वतःला फील करत असतात. म्हणून गावातल्या ज्या मुली असतात, गावातल्या महिला ज्या मुली असतात ते पूर्ण आपल्याला जसे स्लीव्ज वगैरे असतात त्या पद्धतीने ते आपल्याला वेअर करायला खूप त्यांना आवडत असतं. आणि जे सिटीमध्ये जे शहरात राहतात त्यांना क्रॉप टॉप लागत असतात, काहीतरी फॅन्सी आणि युनिक कलेक्शन ते मागत असतात. त्या पद्धतीने सुद्धा जसं तुम्ही हे बघू शकता, शॉर्ट मध्ये तुम्हाला हे वेस्टर्न वेअर या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे सिटी टाईप जर मुली असेल, शहरातल्या ज्या मुली असेल त्यांना या पद्धतीने फॅन्सी मध्ये वेस्टर्न वेअर लागत असतं. आणि शहरामध्ये तुम्ही असं कमवू शकता की ज्याच्यामध्ये तुम्हाला मार्जिन ही चांगली मिळत असते. कारण की काय असतं ना, प्रत्येक वेगवेगळ्या टाईपचे आपल्याकडे कस्टमर येत असतात आणि प्रत्येक कस्टमरची वेगवेगळी डिमांड असते. त्या हिशोबाने तुम्ही या साईडला बघू शकता. या साईडला तुम्ही बघू शकता की तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन दिला जातो. कुठल्याही लँग्वेजचे तुम्ही असाल, म्हणजे की हिंदी, मराठी, तेलुगू, तमिळ, तुमची जी पण लँग्वेज असेल त्याप्रमाणे तुम्हाला सेल्स पर्सन दिला जातो. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर गाईडन्स दिली जाते. पुढचं तुम्हाला अजून एक कलेक्शन दाखवते, ते जॉर्जेट मटेरियल मध्ये आहे, लॉंग आहे, फ्रॉक टाईप तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. हे कलेक्शन आपल्या गावातल्या मुलींसाठी खूप बेस्ट आहे, म्हणजे की लॉंग पूर्ण त्यांना हवं असतं. पूर्ण तुम्हाला स्लीव्ज पण थ्री फोर स्लीव्ज मिळतील आणि तुम्हाला प्रिंटेड मध्ये हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. आणि याच्यामध्ये खूप सुंदरसा नॉट दिलेला आहे, बघू शकता. या पद्धतीने आपल्याला फिटिंगसाठी ऍडजस्ट करण्यासाठी खूप सुंदरसं याच्यामध्ये not pattern पण दिलेला आहे. याच पद्धतीने तुम्हाला अशी कलेक्शन पण ठेवायचे, वेगवेगळे कॉन्सेप्ट टाईप आपण कलेक्शन ठेवले तर कुठलेही कस्टमर कुठलीही डिमांड करेल तरी काही हरकत नाही, तुम्ही लगेच कस्टमरला दाखवू शकता. पुढचं तुम्ही बघा, कोट सेट आहे, खूप सुंदर कॉटन मध्ये आहे. याच पद्धतीने तुम्हाला इथे कलेक्शन सुद्धा प्रीमियम क्वालिटी मध्ये मिळतात. कारण की काय असतं ना, बऱ्याच लोकांना व्यवसाय स्टार्ट झाला की नाही कळत की नेमकं कुठल्या एरियामध्ये आमचा व्यवसाय हा चालेल. बघा, हा व्यवसाय असा आहे की तुम्ही हॉस्टेल एरिया असेल, कॉलेज एरिया असेल, त्या ठिकाणी स्टार्ट जर केला तर खूप बेस्ट आहे. बघा, त्या ठिकाणी असं असतं की मुलींना रोज नवीन कलेक्शन लागत असतात. एक दिवशी एक, म्हणजे की सोमवारी वेगळा, मंगळवारी वेगळा, तर याच पद्धतीने तुम्हाला कलेक्शन इथून सुद्धा परचेस करायचे. आता हे कलेक्शन झालं सिटीमध्ये ज्या मुली असतात फॅन्सी तुम्हाला लागत असतात, तर त्याच पद्धतीने तुम्हाला फॅन्सी इथे वेस्टर्न वेअर मध्ये सुद्धा मस्तपैकी क्रॉप टॉप या ठिकाणी अशी सुंदरशी मिळणार आहे. तुम्ही बघू शकता फॅन्सी तुम्हाला टोन टू टोन याच्यामध्ये बटन पॅटर्न मिळाला, म्हणजे की याच्यामध्ये कलेक्शन असे मिळतात मंडळी तुम्हाला ज्या मुलींची डिमांड असेल तसं तुम्ही इथे कलेक्शन घेऊन जाऊ शकता आणि आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. दुसरा अजून एक तुम्हाला कलेक्शन दाखवते मस्त, याच्यावर तुम्हाला मल्टी कलरचं जे आहे धाग्याचं प्रॉपर काम मिळणार आहे. आणि याच्यामध्ये कसं इंटरेस्टिंग गोष्ट माहिती का तुम्हाला, साईज प्रमाणे तुम्ही रेंज लावू शकता, जशी साईज असली त्याप्रमाणे तुम्ही पैसे कमवू शकता. अजून एक तुम्ही बघा, हा, हे पण जॉर्जेट मटेरियल मध्ये आहे. कलेक्शन युनिक आणि वेगळे जर ठेवले तर महिला तसेच कलेक्शन शोधत असतात, वेगळं आणि युनिक. बघा यामध्ये पण तुम्हाला प्रिंटेडचं पूर्ण ऑल ओव्हर कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. इथे कलेक्शन मिळत असतात, चार सहा आठचं सेट असतं, त्या पद्धतीने आपल्याला कलेक्शन परचेस करायचे असतात. बघा जशी क्वालिटी असली त्या पद्धतीने तुम्हाला इथे रेंज मिळत असते. जसं तुम्ही हे पण कलेक्शन बघत आहात फ्रॉक पॅटर्न मध्ये खूपच सुंदर तुम्हाला हे कलेक्शन इथे मिळणार आहे. प्रिंट वेगळी, डिझाईन्स वेगळी हवी असेल तरी तुम्ही इथे आल्यानंतर डिमांड करा, कारण तुम्हाला एक सेल्स पर्सन दिला जातो, त्यांच्यासोबत तुम्ही शेअर करा की तुम्ही हा व्यवसाय कुठल्या एरियात करू शकता किंवा एका प्रॉडक्ट मागे कशी रेंज लावू शकता. म्हणजे खूप जास्त कलेक्शन आहे बघा, भरपूर कलेक्शन आहे, पण एका व्हिडिओमध्ये शक्य होतं तेवढं आम्ही कलेक्शन कॅचअप किंवा आम्ही जे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो, कारण बऱ्याच लोकांना अं, जास्ती डिमांड असते की आम्हाला हेच स्पेसिफिक कलेक्शन हवंय, तर तुम्ही पीडीएफ ने सुद्धा कलेक्शन मागू शकता. नक्कीच आजचा जो वेस्टर्न वेअरचा कलेक्शन होतं की तुम्ही अ, कुठल्या एरियात सेल करू शकता हे सुद्धा तुम्हाला मी सांगितलं. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.